सिटी चौक पोलिसांनी शहागंजमध्ये छापा मारून २ लाख रुपयाचा बनावटी नोटा जप्त केल्या. 500च्या 400 बनावटी नोटा एका व्यक्तीकडे मिळून आल्या. चौकशीत तो बोलण्याचा तयार नाही की त्याच्याकडे या नोटा कशा आल्या, कुणी दिल्या, यामागे कोण आहे. ही कारवाई गुरुवारी म्हणजे ७ मार्च रोजी रात्री 8च्या सुमारास फॅमिली हाऊस ऑफ प्लास्टिक समोर करण्यात आली आहे.
संतोष विश्राम शिरसाट, वय वर्ष 49, उड्डाणपुलासमोर राजीवनगर येथे रेल्वे स्टेशन परिसर असे पोलिसांनी पकडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्याच्या विरोधात पोलीस अंमलदार आनंद वाहुळे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. वाहुळे हे पोलीस उपनिरीक्षक अर्जुन कदम यांच्या विशेष तपास पथकात कार्यरत आहे. सायंकाळी सिटी चौक पोलीस ठाण्यात असताना कदम यांना गुप्त बातमीदारातर्फे माहिती कळाली की एक व्यक्ती मिल कॉर्नर येथे बनावटी चलनी नोटा खऱ्या म्हणून वापरण्यासाठी घेऊन येणार आहे. याची माहिती वरिष्ठांना देऊन कदम यांनी सापळ्याचे नियोजन केले. मात्र नंतर गुप्त बातमीदाराने सांगितले की तो व्यक्ती मिल कॉर्नरऐवजी शहागंजमध्ये येणार आहे. पथकाने तातडीने शहागंज येथील Samruddhi family house of plastic शॉपसमोर 7 वाजेच्या सुमारास सापळा रचला. त्यावेळी संशयित व्यक्ती दिसून आला. त्याला थांबवून पोलिसांनी परिचय करून घेत अंगझडती घेणार असल्याचे सांगितले. त्याच्या झडतीत पोलिसांना 500च्या 40 बनावटी नोटा ओळखल्या. त्यांना त्याचे नाव व पत्ता सांगितला. त्याच्याकडील नोटा कुठून आल्याबद्दल विचारले असता त्याने काहीही सांगितले नाही. पोलिसांनी त्याला अटक केली. तपास देखील यावेळी पुढील अर्जुन कदम हे करीत आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.